इचलकरंजी शहर आणि जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल झाला आहे. पक्षात उभी फूट पडल्यानंतर शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी अजित पवार गटाची साथ देण्याचा निर्णय घेतला, तर माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी शरद पवार गटाची निवड केली होती. मात्र बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे अखेर जांभळे गटाने अजित पवार गटात प्रवेश केला आहे. माजी आमदार अशोकराव जांभळे आणि त्यांच्या समर्थकांनी कोल्हापूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये अधिकृत प्रवेश केला. या प्रवेशानंतर इचलकरंजीतील राजकीय समीकरणे अधिक दृढ झाली आहेत. शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी अल्पावधीतच पक्ष संघटन मजबूत केले असून आता जांभळे गट त्यांच्यासोबत आल्याने पक्षाची ताकद आणखी वाढली आहे. गेल्या काही महिन्यापासून विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाच्या स्थानिक कार्यालयाची हालचाल मंदावली होती. मात्र अजित पवार यांच्या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. या प्रवेशामुळे इचलकरंजीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवसंजीवनी मिळाली असून आगामी राजकीय घडामोडीमध्ये त्याचा मोठा परिणाम होणार आहे. यावेळी सुहास जांभळे, लतीफ गैबान, परवेज गैबान, सैफ मुजावर, शिवाजी शिंदे, दशरथ माने, नासिर अपराध, अजित एकार, रमेश कांबळे, अमोल भाटले, प्रवीण खाडे, गुड्डू शेख, फयाज बागेवाडी, सुरेंद्र सपकाळ यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी अशोक पाटील, सलीम ढालाईत, श्रीकांत कांबळे, सौ माधुरी चव्हाण, सौ बिल्किस मुजावर, दीपा खारगे, जीवन बर्गे, गोविंद कोरवी, जाफर मुजावर, राहुल कांबळे, संदीप कांबळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे इचलकरंजीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट झाल्याचे स्पष्ट होत आहे.